वाल्मिक कराड आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील. santosh deshmukh यांनी हत्येच्या आदल्या दिवशी म्हणजे 8 डिसेंबरला पत्नी अश्विनीला हे सांगितलं होतं. ही धक्कादायक बाब ashwini deshmukh यांच्या जबाबातून समोर आली आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या देशमुख हत्याकांडाची राज्यभर चर्चा आहे. दिवसेंदिवस या हत्या प्रकरणात नवे खुलासे होत आहेत. हत्येच्या 2.5 महिन्यांनंतर काही फोटो व्हायरल झाले. त्यानंतर सर्वच स्तरातून या हत्येचा निषेध केला गेला. आता देशमुखांना न्याय मिळावा यासाठी न्यायालयाचं दार उघडलंय. पहिल्याच दिवशी झालेल्या सुनावणी दरम्यान हादरवून सोडणाऱ्या गोष्टी समोर येऊ लागल्यात. यातलीच एक बाब म्हणजे ashwini deshmukh यांचा जबाब. काय आहे या जबाबात? हत्येच्या आदल्या दिवशी संतोष देशमुखांना कुणकुण का लागली होती? संतोष देशमुखांना कशाची चिंता होती? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली. अखेर 2-2.5 महिन्यांनी या हत्या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात झाली आहे. केज सत्र न्यायालयात आज पहिली सुनावणी झाली. सुनावणीच्या पहिल्या दिवशी दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपापलं म्हणणं मांडलं. यावेळी santosh deshmukh यांच्या पत्नी ashwini deshmukh यांचा जबाब नोंदवला गेला. या जबाबात धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील असं santosh deshmukh यांनी हत्येच्या आदल्या दिवशी पत्नीला म्हटलं होतं. संतोष आणि अश्विनी यांच्यात हे बोलणं झालं होतं 8 डिसेंबर रोजी. 7 आणि 8 डिसेंबरला काय घडलं होतं याचा उल्लेख ashwini deshmukh यांनी त्यांच्या जबाबात दिलाय. सीआयडीच्या तपास अधिकारी किरण पाटील यांनी ashwini deshmukh यांचा जबाब घेतलाय. पोलीस जबाबात santosh deshmukh यांच्या पत्नी ashwini deshmukh यांनी म्हटलं की वाल्मिक कराड आणि त्याचे लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत, ते आपल्याला मारून टाकतील असं संतोष यांनी पत्नी अश्विनीला सांगितलं होतं. विष्णू चाटेचा फोन आल्यानंतर santosh deshmukh आणि पत्नी अश्विनी यांच्यात चर्चा झाली. वाल्मिक अण्णा जिवंत सोडणार नाही असं चाटे म्हणाल्याचं संतोष देशमुखांनी पत्नीला सांगितलं होतं. 6 तारखेला आवादा कंपनीला खंडणी मागण्यासाठी कराड याचे लोक सुदर्शन घुलेसह काही जण गावात आले होते. त्यावेळी त्यांच्याशी santosh deshmukh यांचा वाद झाला. तेव्हापासून ते अस्वस्थ होते असं अश्विनी यांनी सांगितलं. त्यावेळी पत्नी अश्विनी यांनी पती santosh deshmukh यांना विचारलं, तेव्हा त्यांनी या विषयावर पत्नीशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की जी भांडणं झाली, ज्यांच्यासोबत भांडणं झाली ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. वाल्मिक कराड हा विष्णू चाटेच्या माध्यमातून खंडणीसाठी धमकी देत असल्याचं ते म्हणाले. अश्विनी यांनी सांगितलं की santosh deshmukh यांना ही धमकी दिली होती. त्यातून santosh deshmukh तणावात होते, चिंतेत होते. त्यानंतर पुढच्या 3 दिवसात 9 तारखेला santosh deshmukh यांचं अपहरण झालं. अपहरणानंतर त्यांच्यासोबत क्रूरपणे अमानुष छळ करून त्यांची हत्या करण्यात आली. मात्र 6 ते 9 या 3 दिवसांच्या काळात santosh deshmukh आणि पत्नीचे या विषयावर बोलणं झालं होतं. मात्र 6 ते 9 या 3 दिवसांच्या काळात santosh deshmukh आणि त्यांची पत्नी अश्विनी यांचं या विषयावर बोलणं झालं होतं.
विष्णू चाटेचा फोन पत्नीसमोर santosh deshmukh यांना आला होता असं जबाबात पुढं आलंय. वाल्मिक कराडचा साथीदार विष्णू चाटेचा फोन आल्यानंतर santosh deshmukh यांनी पत्नीला फोनवरच्या संभाषणाबाबत सांगितलं होतं. त्यामध्ये विष्णू चाटे हा संतोष देशमुखांना म्हणाला की तुला आमच्या आणि कंपनीच्या मध्ये पडायची गरज नव्हती, तुला लय जड जाईल, तुला वाल्मिक अण्णा आणि आम्ही जिवंत सोडणार नाही. या फोननंतर संतोष देशमुखांनी मला खूप टेन्शन आल्याचं पत्नीला म्हटलं होतं. त्यावर अश्विनी यांनी पती संतोष यांना धीर दिला आणि म्हणाल्या की तुम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही, त्यामुळे तुमचं कुणी वाईट करणार नाही, उगाच काळजी करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्या असं मी त्यांना सांगितल्याचं संतोष देशमुखांच्या पत्नीनं आपल्या जबाबात म्हटलंय. त्यावर तुला माहिती नाही, तो वाल्मिक कराड गुंड आहे, त्याची राजकीय नेत्यासोबत उठबस आहे, तो आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील असं शेवटचं प्रत्यक्ष संभाषण झालं होतं असं संतोष देशमुखांच्या पत्नीनं आपल्या जबाबात म्हटलंय. दरम्यान आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मस्साजोग इथल्या पवन ऊर्जा प्रकल्पाचे अधिकारी म्हणून सुनील शिंदे काम पाहतात. त्यांचाही सीआयडीकडून जबाब घेण्यात आलाय. त्यात वाल्मिक कराडनं 1-2 नव्हे तर तब्बल 6 वेळा खंडणी मागितली होती. फोनवरून न ऐकल्यानं 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेसह गुंडांना तिथं पाठवलं, पण santosh deshmukh यांनी त्यावेळी मध्यस्थी केली. याचाच राग मनात धरून देशमुख यांची हत्या झाली असं सुनील शिंदे यांनी आपल्या जबाबात सांगितल्याचंही समोर आलंय. santosh deshmukh यांच्या पत्नीच्या जबाबात वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीचा उल्लेख आलेला आहे. santosh deshmukh यांच्या जीवाला कराडच्या टोळीपासून धोका होता हे यातून सिद्ध होऊ शकणार आहे. अश्विनी यांचा जबाब त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.